नमस्कार, मी प्रणव शशिकांत जाधव, मुक्काम पोस्ट दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असून भारतीय इतिहास प्रबोधिनी यांच्यातर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होत असताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक आदर्श यावरती विचारमंथन करणार आहे. खरं तर ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुली दंग असतात, त्या वयात तलवारीची मूठ घट्ट धरून उत्तमरित्या शासन व्यवस्था पाहण्यात दंग असणाऱ्या राष्ट्रमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी या गावी मानकोजी शिंदे व सुशीलादेवी शिंदे यांच्या पोटी झाला. जणू चौंडीच्या पावन मातीने घडविली तेजस्वी छाया, मातृभूमीच्या सेवेस वाहिली तन मनाची काया. होळी सणाच्या दिवशी जन्म महाराष्ट्रात घेतला. होळी सणाच्या दिवशी जन्म महाराष्ट्रात घेतला. अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभार करत असताना मावळ प्रांतात शांतता, सुरक्षितता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यावर भर दिला. जातीय व धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेतली. अहिल्यादेवी होळकर यांनी जितकी माणसांची काळजी घेतली तितकीच काळजी प्राणी, पशुपक्षी यांची देखील घेतली. अहिल्यादेवी होळकर या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या होत्या. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना असे वाटायचे की अहिल्यादेवी होळकर या आपल्याच घरातील आहेत, त्यामुळे त्यांना लोकमाता ही उपाधी देण्यात आली. अहिल्यादेवी होळकर विषय मांडताना मला अनेक मुद्द्यांवरती प्रकाश टाकावासा वाटतो. त्यापैकी शेती, पाणी पुरवठा, रस्ते वाहतूक, उद्योगधंदे, शिक्षण, पर्यावरण, नदी स्वच्छता, स्वच्छ व पारदर्शक राज्यकारभार व भयमुक्त जनता. माझ्या राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल व्हावा यासाठी त्यांनी होतकरू शेतकऱ्यांना जमीन वाटप केली, वृक्ष लागवडीसाठी प्रोत्साहन दिले, शिवाय उत्पन्नानुसार कर आकारणी केली. त्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले. अहिल्यादेवी होळकर यांनी पिण्याच्या पाण्याचे जलव्यवस्थापन अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने केले होते. त्यांनी आज त्यांच्या कामाचे 80 ते 90% कार्य आजही सुव्यवस्थित व सुरक्षित पाहायला मिळतात. हीच त्यांच्या कामाची लाखात एक अशी पोहोच पावती. अहिल्यादेवी होळकर यांनी व्यापार, उद्योगधंदे मोठे व्हावेत यासाठी मोठमोठे रस्ते निर्माण केले. शिवाय त्या रस्त्यावर ठिकठिकाणी पाणपोया उभारल्या. विशेष म्हणजे आजही त्या पाणपोया सुरक्षित व सुव्यवस्थित पाहायला मिळतात. हीच त्यांच्या कामाची लाखात एक अशी पोहोच पावती. अहिल्यादेवी होळकर यांनी 18व्या शतकात माझ्या राज्यातील लोकांचा एक तरी उद्योग असावा यासाठी महेश्वर हातमाग उद्योग हा उभारलेला होता. आजही तो उद्योगातील एक ब्रँड आहे. हजारो माणसांना रोजगार उपलब्ध करण्याचं काम करतोय. महेश्वरी साडीचा ब्रँड आज भारतापुरताच मर्यादित न राहता जागतिक पातळीवरती तो एक ब्रँड आहे. 18व्या शतकात शिक्षणापेक्षा तलवारीला जास्त महत्त्व होतं. त्या काळात शिक्षणाचा गंधही नव्हता. त्यावेळी माणकोजी शिंदे यांनी आपल्या मुलीला घरीच लिहायला वाचायला शिकवलं. मोडी लिपी त्या लहानपणीच अवगत झाल्या. वाचनाशिवाय पर्याय नाही हे अहिल्यादेवी होळकर यांनी 18व्या शतकात दाखवून दिलं होतं. अहिल्यादेवी होळकर यांच्याकडे राज्यकारभार आल्यापासून शाश्वत व चिरंतन विकासावर भर दिला होता. डोंगराळ व ओसाड भागात वड, पिंपळ, चिंच, आंबा यांसारखी मोठमोठी झाडे लावली. विशेष म्हणजे ती मोठी होईपर्यंत त्याची काळजी घेतली. लावलेल्या झाडांमुळे सावली व शीतलता तर मिळालीच, परंतु पर्यावरणाला हातभारही लागला. अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. अनेक हिंदू मंदिरे त्यांनी स्वखर्चाने बांधली. अहिल्यादेवी होळकर यांना सर्वसमावेशक राज्यकर्ता म्हणून ओळखले जाते. अहिल्यादेवी होळकर यांनी आपला राज्यकारभार करत असताना चोरी लुबाडी करून आपले राज्य वाढवावे असा विचार त्यांच्या मनात कधीही देखील आला नाही. शेवटी जाता जाता इतकंच म्हणतो की पुरुष जातीचा बडगा छेदून केली तर तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तर तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊनी तृप्त केले तहानलेल्या जीवा, जात धर्म विसरुनी दाखविला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजक व आयोजक यांचे आभार मानतो व माझ्या शब्दसुमनांची ओंजळ तुम्ही स्वीकारली त्याबद्दल सर्वांचाच ऋणी आहे. मनपूर्वक धन्यवाद.